नमस्कार मंडळी, चला तर मग केसांची बांधून वर शेंडी बनवूया पटकन भरली भेंडी. मी प्रियंका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी इथं घेतलेली आहे अडीचशे ग्रॅम भेंडी घेतलेली आहे, कवळी भेंडी मी इथे आणलेली आहे आणि याची आता आपल्याला कट करून घ्यायची आहे. याची मी देठं काढून घेतलेली आहेत आणि याला अशा प्रकारे मध्यभागी चीर देऊन घ्यायची आहे. आपण भरून भेंडी करणार आहोत त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायची आहे. मोठी असेल तर तुम्ही दोन भाग करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला देठाचा व मागचा भाग काढून मध्यभागी चीर देऊन सर्व मी भेंडी इथे चिरून घेते आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. तर इथे मी घेतलेला आहे एक कप कांदा चिरून घेतलेला आहे, बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण टाकूयात आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीची पेस्ट मी दीड चमचा घेतलेली आहे. त्यानंतर आपण टाकूयात पाव चमचा हळद, धना पावडर अर्धा चमचा, लाल मिरची पावडर अर्धा चमचा आणि कांदा लसूण मसाला एक चमचा टाकलेला आहे मी इथे. आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आणि आता आपल्याला यामध्ये टाकायचा आहे दाण्याचा कूट. तर इथे मी चार चमचे दाण्याचा कूट टाकलेला आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि एक चमचा तेल टाकलेला आहे, त्यामुळे आपला मसाला जो आहे तो व्यवस्थित एकजीव होईल. तर आता मी हे सर्व मिश्रण जे आहे ते एकजीव करून घेते, मसाला सर्व मिक्स करून घेते आणि त्यानंतर आपल्याला पूर्णपणे मसाला व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला भेंडीमध्ये मसाला जो आहे तो भरून घ्यायचा आहे. तर हे पहा, आता मसाला सर्व जो आहे तो छान आपला इथे तयार झालेला आहे. तुम्ही इथे कांदा नाही घेतलात तरीही चालेल, पण कांदा टाकला तर आणखी छान टेस्ट येते. तर अशा प्रकारे आपल्याला आपण ज्या चिरा दिलेल्या होत्या भेंडीला त्यामध्ये आपल्याला हा मसाला जो आहे तो भरून घ्यायचा आहे. हे काम थोडंसं वेळखाऊ वाटत असलं तरीही शेवटी तुम्हाला जी भाजीची चव जी येणार आहे ती खूपच चविष्ट अशी भरली भेंडी होते. तर तुम्ही अशा प्रकारे सर्व भेंडी अगदी थोड्या वेळात भरून होते. हे पहा, मी सर्व प्रकारे ही भेंडी भरून घेतलेली आहे. त्यानंतर जो राहिलेला मसाला होता तर तोही मी इथे ठेवलेला आहे, तोही आपल्याला वापरायचा आहे. तर पहिल्यांदा आपण कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊयात आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायची आहे अर्धा चमचा मोहरी, त्याचबरोबर मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं, त्याचबरोबर कढीपत्त्याची पाने मी इथे घेतलेली आहेत, एक आठ नऊ कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. त्यानंतर आपल्याला ही जी भरलेली भेंडी होती ती आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता आपण ही भेंडी जी आहे ती तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनटं याला मी परतून घेते आणि ही भेंडी थोडीशी जरा तुम्हाला दिसत असेल कलर चेंज झाल्यासारखा. आता परतून झाल्यानंतर तुम्हाला ही कोरडी जरी वाटत असली तरीही त्याला नंतर तेल छान सुटणार आहे. त्यानंतर हा जो राहिलेला मसाला होता तोही मी यामध्ये टाकून घेते आणि तोही मसाला आपण इथे व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर या राहिलेल्याच तेलामध्ये आपल्याला हा मसाला जो आहे तो यामध्ये मिक्स करून व्यवस्थित दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये.
पाणी न टाकता आपल्याला वाफेवर ही भेंडी शिजवायची आहे. तर त्याच ताटामध्ये मी थोडंसं पाणी घेऊन ते ताट खालून स्वच्छ पुसून मी यावरती ठेवलेलं आहे. तर या प्रकारे आपल्याला मीडियम गॅसवर याची एक वाफ काढून घ्यायची आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे भेंडीला. आपण एक्स्ट्राचं तेल अजिबात टाकलेलं नाही आहे. दोन चमचे अगदी तेल टाकलं होतं, तेवढ्या तेलामध्ये मस्त अशी भेंडी आपली शिजत आलेली आहे. तुम्ही बघू शकता थोडीफार खाली ती चिकटणार, कारण की आपण यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर आणखी एक दोन मिनटं मी पुन्हा एकदा झाकण ठेवते आणि गॅस हा आपल्याला अगदी मीडियम ठेवायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली भेंडी जी आहे ती आता व्यवस्थित शिजलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता मी तुम्हाला थोडीशी कट करून सुद्धा दाखवते, तर मस्त अशी सॉफ्ट झालेली आहे आपली भेंडी. तर ही आपली भरली भेंडी इथे तयार झालेली आहे अशा प्रकारे. आणि मी मुद्दाम इथे कांदा आणि दाण्याचा कूट याचा जो मसाला बनवला होता तो मी जास्त वापरलेला आहे, कारण की त्याची टेस्ट खूप अप्रतिम लागते. तर अशा प्रकारे ही भेंडी जी आहे ती मस्त अशी तयार झालेली आहे. ती तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. तर ही भरली भेंडी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.